विद्यार्थी मित्र हो या व्हिडिओ मध्ये पाहूया आपण पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप पेपर आज झालेला पेपर आणि या पेपर मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाची सर्व उत्तरे अगदी अचूक मराठी माध्यमाचा असून इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूयात लगेच या व्हिडिओ मध्ये पाहूया आपण तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी आणि त्याची सर्व पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरे लगेच तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत इंग्रजी आजच झालेला पेपर म्हणजेच अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा पेपर असून या पेपरमधील सर्व प्रश्नांची स्पष्टीकरण पाहूयात आपण तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे चूज द करेक्ट ऑरिजिनल नंबर तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऑप्शन नंबर थ्री ट्वेल्थ त्यानंतर फाईंड द सेप ऑफ डाईस यूज्ड इन लुडो क्यूब शेप ऑप्शन नंबर दोन यानंतर प्रश्न क्रमांक तीन पाहूया आपण प्रश्न क्रमांक तीन मध्ये आपल्याला या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे आणि यामध्ये योग्य शब्द निवडायचं तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार टोच त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा हाऊ विल यू सलीम ग्रीट वंदना ऑन हर बर्थडे ऑप्शन नंबर फर्स्ट हॅप्पी बर्थडे देन नेक्स्ट ऑप्शन नंबर क्वेश्चन नंबर फाईव्ह सॉल अ रिडल आय कॅन हेल्प यू टू हीट अँड कुक डिफरंट टाईप ऑफ फूड हू आय एम द करेक्ट अँसर इज ऑप्शन नंबर फर्स्ट मायक्रोवेव्ह क्वेश्चन नंबर सिक्स क्वेश्चन नंबर सिक्स इज हियर अरेंज द नंबर टू मेक मीनिंगफुल वर्ड अँड द करेक्ट ऑप्शन नंबर टू करेक्ट इज ऑप्शन नंबर टू नेक्स्ट क्वेश्चन नंबर सेवन चूज द इनकरेक्ट ऑप्शन यानंतर पाहूया आपण क्वेश्चन नंबर सेवन Choose the incorrect option. चूज द करेक्ट ऑप्शन आपल्याला इनकरेक्ट चूज करायचं होतं तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन टू क्वार्टर्स पास्ट फाईव्ह दे नेक्स्ट चूज अ करेक्ट पंचण मार्क तर या ठिकाणी याचं ऑप्शन उत्तर येतं ऑप्शन नंबर फोर एक्सलामेटरी दे नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न पाहूया आपण प्रश्न क्रमांक नऊ तुम्ही तुमच्या पेपरमध्ये हाही प्रश्न किती क्रमांकावर प्र� आहेत हे पहा आणि तिथं टिक करून घ्या यानंतर नववा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रेग्युलरली ऑप्शन नंबर टू यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर टेन क्वेश्चन नंबर दहा आहे या ठिकाणी आपल्याला एक इन्स्ट्रक्शन दिलेला आहे दिली दिले आणि यामध्ये जो पहिला प्रश्न आहे फिलिंग द ब्लँक्स विथ द करेक्ट ऑप्शन तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार द ऍडव्हर्टाइजमेंट इज बेस्ड ऑन व्हेजिटेबल्स अँड फ्रूट्स दे नेक्स्ट सिलेक्ट द मोटो फॉर द अॅडवर्टाइजमेंट द ऑप्शन नंबर फर्स्ट हेल्थ इज वेल्थ दे नेक्स्ट क्वेश्चन नंबर ट्वेल्व व बारा नंबरचा प्रश्न आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द गिव्हन सेंटेन्स हुर्रे टीचर वी वॉन्ट टू प्ले खो खो तर या ठिकाणी आपल्याला काय म्हणजे अपेक्षित आहे हे गरजेचं आहे तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार कॅपिटल एच फॉर हुर्रे अँड कॅपिटल टी फॉर टीचर ऑप्शन नंबर फोर नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा च्यूज द करेक्ट पेअर ऑफ द गिव्हन अल्टरनेटिव्ह तर या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड द फ्लॉक ऑफ गीज यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण प्रश्न क्रमांक चौदा पिक आउट द मिसिंग कलर ऑफ द रेनबो And the correct answer is indigo, option number first. Indigo. Then the next question. I choose the correct contracted form of the underlined word. I am not interested. I am not. So correct is. Current first option number. Because we can't use amped. Then next question purza prashna hai prashna kramank filling the blanks france is dash dash european country the correct answer france is okay. france is the european country कारण आपण एखाद्या देशाचं नाव जेव्हा घेतो आणि युरोप हा जगातील एकमेव आहे युरोप काही दोन नाहीत लक्षात घ्या जसं दन सन द मून द अर्थ त्या पद्धतीनं याचं उत्तर यायला पाहिजे द युरोपियन काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंट्स करा याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड द द नेक्स्ट क्वेश्चन नंबर ऑब्झर्व द डायग्राम केअरफुली अँड फाईंड द अँसर फ्रॉम द अल्टरनेटिव्ह Hold the paper in the dash dash direction. South upward, southwest downward. That's a correct answer. is southwest. Option number three. The next question. Prashna atra. Which of the following is a permission? Correct answer. Option number three. Please come in. The next. पॅशेज इज गिव्हन हियर या ठिकाणी एक पॅशेज दिलेला आहे आणि याची उत्तर आपल्याला लिहायची आहेत तर थोडं जर केअरफुली फाईल या ठिकाणी पाहिलं तर पॅशेजमध्ये एकोणीस नंबरचा जो उत्तर आहे त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर अ डिक्शनरी वीसचं उत्तर आहे डिफिकल्ट ऑप्शन नंबर थ्री आणि यानंतर जो एकवीस नंबरचा प्रश्न आहे या एकवीस नंबरचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे फर्स्ट ऑप्शन सिम्पल अँड ॲट्रॅक्टिव्ह या ठिकाणी फक्त उत्तर टिक करून घ्या याची स्पष्टीकरण चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की करूयात यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू द करेक्ट ऍन्सर इज ऑप्शन नंबर थ्री अ ब्रँड डॅश डॅश बायसिकल न्यू ऑप्शन नंबर टू नेक्स्ट क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर फाइंड द ब्लँक्स जोसेफ हॅज अ ब्रँड ट्वेंटी फोर सिलेक्ट द राहिमिंग वर्ड्स फॉर द करेक्ट ऍक्शन वर्ड इन द गिवन टेबल दर द करेक्ट ऍन्सर इज ऑप्शन नंबर थ्री फिग दे नेक्स्ट फाइंड द ब्लँक डॅश डॅश नो माय मोबाईल इज रिंगिंग अँड करेक्ट अँसर ऑप्शन नंबर फर्स्ट ओ नो माय मोबाईल इज रिंगिंग तर या पद्धतीने आपण इंग्रजीचे पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत यानंतर पाहूया आपण गणिताचे बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरे लगेच तर या ठिकाणी बुद्धिमत्तेचा जो पहिला प्रश्न आहे आठशे एक्केचाळीस तीनशे एकसष्ट दोनशे एकोणनव्वद एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकवीस तर याचं उत्तर आहे पाचशे एकोणतीस ऑप्शन नंबर चार त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एक्क्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याहत्तर सदुसष्ट तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट एकसष्ट हे प्रश्न तुमच्या पेपरमध्ये कुठे आहेत पहा आणि त्या पद्धतीनं टिक करून घ्या यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण पुढे तुम्हाला काही प्रश्न आकृत्या दिल्या होत्या आणि क्रमाने येणाऱ्या आकृती शोधायची आहे तर या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक एकोणतीस प्रश्न क्रमांक एकोणतीसच्या ची आकृती तुमच्या समोर आहेत प्रश्न क्रमांक एकोणतीस जर आपण पाहिलं तर या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आणि प्रश्न क्रमांक तर या ठिकाणी आहे प्रश्न क्रमांक तीस आणि या, या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस तुमच्या मित्रा मित्राने सर्वांसमोर न आवडणारे वर्तन केले तर तुम्ही काय कराल तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यानंतर प्रश्न क्रमांक बत्तीस प्रश्न क्रमांक बत्तीस जर आपण या ठिकाणी पाहिला शाळेने तुम्ही कधीही काम न केलेल्या विभागाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली तर तुम्ही काय कराल तर पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस प्रश्न क्रमांक तेहतीस मध्ये एका रांगेमध्ये समीरचा सुरुवातीपासून तेविसावा शेवटून एकोणीसावा क्रमांक असल्यास मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजूचे शेवटून कितवे स्थान असेल पहा अतिशय इंटरेस्टेड क्वेश्चन आहे हा रांगेतील स्थान या घटकावरचा हा प्रश्न असून याचं योग्य उत्तर आहे सत्तावीसावे पर्याय क्रमांक चार यानंतर पुढचा प्रश्न आहे आकृतीत ए ठिकाणावरून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळे उत्तरेकडे तोंड झाले असेल आता पहा या ठिकाणी ए ठिकाणापासून बी कडे फक्त जाताना विचारलेला आहे म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बी मध्येच दिलाय त्यामुळे काय काही मुलं सी पर्यंत पण गेले असतील असंही होऊ शकतं यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न आहे एका झाडावर काही पक्षी व बी झाडावर काही पक्षी बसलेले जर ए झाडावरील एक पक्षी बी झाडावर पक्षामध्ये गेला तर बी झाडावरील पक्षाच्या दुप्पट पक्षी होतील आणि बी झाडावरील एक पक्षी ए झाडावर आल्यास दोन्ही झाडावरील समान पक्षी होतील तुम्हाला आठवतं का आपण हे कोड्यामध्ये घेतलोत पहा आपण जी कोडी घेत होतो दररोज त्या कोड्यामधील हे सेम कोडा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण सहसंबंधावर आधारित आहे पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा सहबंध तर पहा गडू कडू गोड तसंच शीतल उष्ण विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उष्ण पर्याय क्रमांक चार यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न पुढचा प्रश्न आहे आई साने गुरुजी तर अग्निपंख याच उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यानंतर पुढचा प्रश्न आहे सदोतीसला चाळीस तर पंचवीसला किती सदोतीस ला चाळीस तर पंचवीसला एकवीस पर्याय क्रमांक तीन यानंतर पुढचा प्रश्न आहे चौदाला पंधरा तर बत्तीस ला किती तर चौदाला पंधरा तर बत्तीसला ला पस्तीस पर्याय क्रमांक एक हे उत्तर योग्य आहे यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक चाळीस आकृती दिलेली आहे आणि आकृतीमध्ये क्रमानं येणारी आकृती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे तर पहा क्रमानं येणारी आकृती जर आपण थोडं निरीक्षण करून पाहिली तर आपल्या लक्षात येईल या ठिकाणी पुढे पुढे क्रमांक येणारी आकृती आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन म्हणजे सहसंबंध पहिला दुसऱ्याची या दोन्हीचा जसा सहसंबंध तसा चा, याचा आणि पुढच्याचा पर्याय क्रमांक तीन यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण पुढचा प्रश्न आहे पाच जानेवारी दोन हजार एकवीसला शुक्रवारी जमलेला जन्मलेला जॉन शयनापेक्षा शंभर दिवसांनी मोठा आहे शयनाचा पहिला वाढदिवस कोणत्या वारी आला असेल तर पहा आता शंभर दिवसांनी आपल्याला हे काढावं लागणार आहे आणि यावरून या, या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर बेचाळीस चौकोनामध्ये येणारी योग्य संख्या अतिशय सुंदर सुंदर गणित आहेत पहा तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन बेचाळीस पर्याय क्रमांक दोन बेचाळीस त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सांकेतिक भाषेचा त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चारशे एकतीस त्यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या या ठिकाणी शोधायच्या आपल्याला तर प्रश्न क्रमांक चौवेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आकृत्यांना टिक करून घ्या आणि मगच तुमची उत्तर फायनल करा यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शेहेचाळीस तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक शेहेचाळीस मध्ये आपणास वेन आकृतीवर आधारित प्रश्न आहे तर या ठिकाणी याचं उत्तर आहे किमान दोन क्षेत्रामध्ये आवड असणाऱ्या ची द... संख्या कोणती आहे दोन क्षेत्रामध्ये म्हणजे दोन दोन ठिकाणी असणारे आपल्याला दोन्ही आकृतीमध्ये असणारे तर या ठिकाणी जर आपण बेरीज करून पाहिली दोन्हीमध्ये असणाऱ्यांची तर बारा हा एकांक दोन्हीमध्ये आहे आठ दोन्हीमध्ये आहे तेरा दोन्हीमध्ये आहे तर बारा आणि तेरा पंचवीस आणि आठ तेहतीस ऑप्शन नंबर दोन हे योग्य उत्तर आहे यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण पुढील प्रश्न आहे या ठिकाणी गटात बसणारे शब्द शोधायचे आपल्याला वादळ सुनामी महापूर आणि दुष्काळ पर्याय क्रमांक तीन त्यानंतर दिमाग रुबाब डोल ताठा पर्याय क्रमांक चार त्यानंतर एकोणपन्नास प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा पेपर चेक करू शकतात त्याचबरोबर पेपरमध्ये किती गुण मिळाले शेअर करायला विसरू नका यानंतर पाहूया पन्नासावा प्रश्न आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्कावन प्रश्न क्रमांक मध्ये आपल्याला आकृत्या दिलेल्या आहेत तर त्यांच्या याच्यावरून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन ऑप्शन नंबर थ्री यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न आहे सांकेतिक भाषा तर या सांकेतिक भाषेमध्ये याचं उत्तर येतं बावन्न पर्याय क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौपन्न एका सांकेतिक भाषेमध्ये काऊ तर या ठिकाणी प्रश्ना या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे त्रिकोणाकृतीमध्ये याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यानंतर प्रश्न क्रमांक छप्पन प्रश्न क्रमांक छप्पन आणि सत्तावनचा जर विचार केला तर प्रश्न क्रमांक छप्पनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे त्या ठिकाणी पहा त्रिकोण मोजायचे तर मोजायचे कसे सांगतो मी तुम्हाला वन टू थ्री फोर म्हणजे हे झाले दहा या पण लाईन मधले दहा या पण लाईन मधले दहा टोटल किती झाले तीस ठीक आहे आणि आता सर्वात मोठा खालचा एक एकतीस तर या ठिकाणी एकतीस त्रिकोण असायला हवेत ऑप्शन मध्ये दिलेलं नाही ऑप्शन मध्ये तीस तेहतीस आणि बत्तीस असा ऑप्शन दिलेला आहे आपणास पण जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर याचं उत्तर यायला पाहिजे दहा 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 आणि एक म्हणजे एकतीस ठीक आहे यापेक्षा कुठेही त्रिकोण वाढत नाहीत यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न मध्ये आपल्याला दिलेला आहे की कोणता घण तयार होत नाही तर याचं उत्तर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी उत्तर क्रमांक दोन आहे दोन दो नंबरचा ठोकळा तयार होत नाही कारण एक आणि तीन हे अपोजिटला जातात ते एकदाच दिसत नाहीत यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण प्रश्न क्रमांक एकोणसाठ एकोणसाठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यानंतर नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न क्रमांक साठ आणि एकसष्ट उत्तर पाहूयात आपण प्रश्न क्रमांक साठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चुकीचा अंक आहे एक आणि प्रश्न क्रमांक एकसष्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दक्षिण यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन पुढचा प्रश्न पाहूया आपण प्रश्न क्रमांक बासष्ट आणि प्रश्न क्रमांक त्रेसष्ट तर या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे पाण्यातील आकृती याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि त्यानंतर पर्याय क्रमांक तीन यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक त्रेसष्ट प्रश्न क्रमांक त्रेसष्ट आणि सॉरी चौसष्ट आणि पासष्ट तर चौसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मृग कारण हे रू आहे मृग असल्यासारखं त्यामुळे ते जोडाक्षर नाही त्यानंतर प्रश्न क्रमांक पासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आणि या सर्वांची स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत त्यामुळं नक्कीच तुम्हाला यापुढेही चॅनलवर तुम्हाला वेगवेगळी स्पष्टीकरण पेपर्स पाहायला मिळतील त्याचबरोबर लवकरच आपण सैनिकी स्कूल नवदेसाठी नवीन बॅचेस सुरू केलेले आहेत स्कॉलरशिपची पण बॅच लवकरच सुरू होईल यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक सहासष्ट प्रश्न क्रमांक सहासष्टचं उत्तर या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर पर्याय क्रमांक चार प्रश्न क्रमांक सदुसष्ट पर्याय क्रमांक दोन यानंतर पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अडुसष्ट गटात न बसणाऱ्यामध्ये मध्ये एकोणसत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कारण बाकी सर्व त्रिकोणी संख्या आहेत सत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कारण फक्त यालाच चारने भाग जात नाही आणि प्रश्न क्रमांक एकाहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन यामध्ये थोडंफार असं पण होऊ शकतं वेगळ्यामध्ये चौथ्यामध्ये पण उत्तर येऊ शकतं कारण ह्या सर्व तिन्ही बंदिस्त आकृत आहेत चौथ्यामध्ये ती आकृतीच पूर्ण झालेली नाही त्यामुळे मे बी इथं चान्सेस आहेत चारला पण ठीक आहे यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक बहात्तर प्रश्न क्रमांक बहात्तर मध्ये आपल्याला या ठिकाणी वेगळं ओळखायचं आहे तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ऑप्शन नंबर दोन आहे आता हे दोन कसं ओळखलं ते सांगतो मी तुम्हाला सर्वच यफ तुम्ही सरळ करून बघा एकदा म्हणजे सर्व एफ तुम्ही असे सरळ करा तर काय होईल हा जो भाग आहे या एफचा तो डाव्या साईडला जाईल बाकी सगळ्यांची उजव्या साईडला येणार आहेत अकरा ते फक्त फिरवा जागेवर तुम्ही सरळ करा सगळ्यांना उभं करून घ्या लक्षात येईल तुम्हाला आणि उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन चोपन्न प्रश्न क्रमांक त्र्याहत्तरचं उत्तर येतं चोपन्न रिपीट करतोय मी प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तरचं चा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि शेवटचा प्रश्न पंच्याहत्तरावा आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तुम्ही या ठिकाणी आकृती मोजू शकतात या आकृतीमध्ये एकूण बारा त्रिकोण आहेत किती आहेत बारा तर ते कसे मोजता येतील पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ हे तर आठ तुम्हाला सरळ डोळ्याने दिसतात यामध्ये काय अडचण आहे नाही ओके आता त्यानंतर कोणते दोन मिळून एक त्रिकोण होतो का हे चेक करा कोणतेही दोन मिळून एक त्रिकोण होतो का तर तुम्हाला लक्षात येईल सात आणि आठ मिळून एक त्रिकोण होतो आणखी कोणते दोन मिळून एक त्रिकोण होतो का चेक करा दोन नाही मिळून होत ओके काही ठिकाणी म्हणजे तीन अंक घेऊन होतो का चेक करा नाही होत ओके चार घेऊन चेक करा हा एक त्रिकोण तयार होतो म्हणजे जसा हा इथं झाला होता तसा हा इथं झाला ओके आठ नऊ दहा आणि सगळ्यात मोठा एक म्हणजे टोटल अकरा त्रिकोण होतील या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे मी बारा म्हटलं असेल कदाचित तर याचं उत्तर आहे अकरा पर्याय क्रमांक दोन तर या पद्धतीनं आपल्याला हा संपूर्ण पेपर या ठिकाणी सोडवून दिलेला आहे जर तुम्हाला यामध्ये काही डाऊट्स असतील किंवा काही अडचणी असेल त्याचबरोबर कुठल्याही प्रश्नामध्ये जर तुम्हाला शंका असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका त्याचबरोबर तुम्हाला किती गुण मिळाले हे पण शेअर करा पेपर एक आणि पेपर दोन मिळून किती गुण होतात ते पण शेअर करा आणि जर आपण सैनिकी स्कूलची तयारी करणार असाल तर लवकरच आपण सैनिकी स्कूलची बॅच सुरू करतोय नक्कीच आपण सर्वजण या बॅचला जॉईन व्हाल धन्यवाद भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये थँक्यू